News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
दारुवाला पुलाजवळ संशयास्पदरित्या फिरणाऱ्या एका 17 वर्षाच्या मुलाकडून पिस्टल व काडतूस जप्त. दारुवाला पूल चौकाजवळ संशयास्पदरित्या फिरणाऱ्या एका 17 वर्षाच्या मुलाकडून समर्थ पोलिसांनी पिस्टल व काडतूस जप्त केलंय. सदर घटनेत पोलीस अंमलदार शरद घोरपडे यांनी समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. समर्थ पोलीस ठाण्यातील तपास पथक हद्दीत गस्त घालत असताना रविवारी रात्री 8:30 वाजता पोलीस हवालदार इम्रान शेख यांनी पोलीस उपनिरीक्षक फडतरे यांना कळवले की त्यांना त्यांच्या बातमीदाराकडून खबर मिळाली आहे, दारुवाला चौक येथील नागझरी नाल्याजवळ एक काळ्या रंगाचा शर्ट व काळ्या रंगाची पॅन्ट घातलेला मुलगा संशयास्पदरित्या फिरत असून त्यांच्याकडे शस्त्र आहे. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगानं पोलिसांनी टिळक आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या पाठीमागे थांबलेल्या मुलाला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 50,000 रुपयाचा एक सिल्वर रंगाचा मॅगझिन असलेला गावठी कट्टा व 1000 रुपयाचे दोन जिवंत काडतूस मिळून आले. ही कामगिरी अपर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुजा देशमाने, समर्थ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गित्ते यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर फडतरे, पोलीस अंमलदार रोहिदास वाघेरे, इम्रान शेख, रहीम शेख, अमोल गावडे, शिवा कांबळे, कल्याण बोराडे, भाग्येश यादव यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.